नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाहवरील काही लोकप्रिय मालिकांपैकी एक म्हणजे तू ही रे माझा मितवा ही मालिका आहे. या मालिकेतील अर्णव आणि ईश्वरीची ही जोडी आता प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस पडत आहे. मालिकेमध्ये अर्णव ही भूमिका अभिजित आमकर साकारत आहे. आपल्या अभिनयाने सर्वांचं लक्ष वेधून घेणारा हा अभिनेता सोशल मीडियावरही तितकाच सक्रिय असतो. अभिजित सोशल मीडियावर त्याचे अनेक फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असतो. अशातच त्याने वाढदिवसाच्या सेलिब्रेशनचा व्हिडिओ शेअर केला आहे. अभिजित आमकरचा 18 ऑक्टोबर रोजी वाढदिवस झाला आणि या वाढदिवसाचं सेटवर जंगी सेलिब्रेशन करण्यात आलं. याचीच एक झलक त्याने सोशल मीडियावर शेअर केली. तू ही रे माझा मितवा मालिकेच्या सेटवर कलाकार आणि इतर मंडळींनी अभिजितच्या वाढदिवसाचं जंगी सेलिब्रेशन केलं. या व्हिडिओमध्ये केक, फुलांची सजावट आणि दिव्यांची रोषणाई केल्याचं पाहायला मिळत आहे. अभिजितच्या वाढदिवसाच्या या खास सेलिब्रेशनचं प्लॅनिंग शर्वरी जोग, मधुरा जोशी आणि मालिकेच्या पूर्ण टीमनं केली होती. यावेळी अभिजितला त्याच्या चाहत्यांनी गिफ्ट सुद्धा दिला आहे आणि सध्या अभिजितवर वाढदिवसांच्या शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तू ही रे माझा मितवा या मालिकेतील अर्णव आणि ईश्वरीची जोडी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.